हिंगलाज माता मंदिराकडे जाण्यासाठी चौल येथून दत्त मंदिराच्या इथून पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला कमान दिसते. तेथून सरळ पुढे गेल्यानंतर आपल्याला पुन्हा एक कमान दिसते. तेथून पुढे गेल्यानंतर आपल्याला पायऱ्या लागतात. त्या पायऱ्यांनी चढत आपण पुढे जात राहायचे. थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला मध्येच देवी देवतांच्या मूर्त्या बघायला मिळतात. तेथून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला एक वळण येते. तेथून पुढे गेल्यानंतर आपल्याला भिंतीला लागलेले स्टीलचे पाईप दिसतात. या पाईपाच्या साहाय्याने आपण हात धरून चढू शकतो. वयस्कर व्यक्तींना या पाईपाचा फायदा वर चढण्यासाठी खूप होतो. या पायऱ्या एकूण साधारण एकशे अठ्ठावन्न पायऱ्या आहेत. हा जो डोंगर आहे तो वाघजाई डोंगर आहे. इथून पुढे गेल्यानंतर ह्या ज्या आपल्याला पायऱ्या दिसतात त्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला एक समोरच शिवलिंग दिसते. त्याच्या समोरच आपल्याला होम करण्याची जागा दिसते आणि त्याच्या समोरच आपल्याला आई आशापुरा मातेचं मंदिर दिसते. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला आई आशापुरा मातेचं दर्शन होते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक भगव्या रंगाचं एक मंदिरासारखं एक चिन्ह दिसते.
मंदिराच्या समोरच आपल्याला कोरले किल्ला बघायला मिळतो. हा आपण पाहू शकता कोरले किल्ला. मंदिराच्या डाव्या बाजूने गेल्यानंतर आपल्याला समोरच हिंगलाज मातेचं मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला दीपमाळ व त्रिशूल बघायला मिळतो. समोरच आपल्याला हिंगलाज मातेचं मंदिर दिसते. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हिंगलाज मातेचं दर्शन होते. हिंगलाज मातेच्या डाव्या बाजूला मारुतीची मूर्ती बघायला मिळते. तसेच उजव्या बाजूला देखील गणपतीची मूर्ती आहे. मंदिरातून बाहेर आल्यानंतर या मंदिराची आपल्याला परिक्रमा करता येते. मंदिराच्या मागच्या बाजूला बरोबर देवीच्या मागे आपल्याला दोन हाताचे ठसे बघायला मिळतात. तसेच एक बाणाच्या आकाराचं देखील एक चिन्ह बघायला मिळते. त्याच्यानंतर आपल्या मंदिराची परिक्रमा पूर्ण होते. त्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूने गेल्यानंतर आपल्याला एक अन्नपूर्णा मातेचं मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला आई अन्नपूर्णा मातेचं दर्शन होते. आई अन्नपूर्णा मातेचं दर्शन घेतल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळते. त्यानंतर आपल्याला एक बौद्धकालीन लेणी बघायला मिळते. ही बौद्धकालीन लेणी आहे.
लेण्याच्या समोर गेल्यानंतर आपल्याला नारळांच्या झाडांनी नटलेलं एक परिसर बघायला मिळतो.